लातूर जिल्ह्यातील औसा तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीचे विविध मागण्यांसाठी आंदोलन. लातूर जिल्ह्यातल्या औसा येथील तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलंय. सोयाबीनला 8,000चा भाव द्यावा, जनावर बाजारात व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असून व्यापाऱ्यांचे प्रश्न सरकारने निकाली काढावेत, तसेच कथित गोरक्षकांकडून होणाऱ्या अन्यायाला थांबवून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. लवकरात लवकर मागण्या पूर्ण नाही झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे.
आज दिनांक 7/8 रोजी धरणे आंदोलन तहसील कार्यालयात वंचित बहुजन आघाडी मार्फत केलेले आहे आणि चालू आहे. तरी ह्याचे 8 मागण्या होत्या. यापैकी 2 मागण्या अशा आहेत की ज्या लोकांना घरकुल दिलेत त्या घरकुलाचे 18,000 एकालाही दिले नाहीत. महाराष्ट्रामध्ये एकाही घरकुलाला MREGS मधून जे 18,000 द्यायचे होते ते एकाला रुपया दिला नाही. का दिले नाहीत? ही पैसे प्रत्येकाला घरकुलाला देण्यात यावे, ही एक मागणी आहे. आणि या लोकांपासून जे आमच्या व्यापाऱ्याला त्रास होत आहे हा त्रास सध्या बंद झाला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधात आंदोलन करू, रस्ता अडवू, याच्याकरता पण असं आजचं हे आंदोलन आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुक्याच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेलं आहे. त्या धरणे आंदोलनात विशेष शेतकऱ्यासंदर्भात मागणी केलेली आहे. सध्या व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केली आहे, त्यामुळे सध्या शेतकरी अडचणीत आलेला आहे. आमची मागणी आहे की सरकारने त्या व्यापाऱ्याची मध्यस्थी करून सध्या खरेदी विक्री चालू करण्यात यावी, सोयाबीनला 7,000 भाव देण्यात यावा, तसेच जे भाकड जनावर आहेत त्यांना सांभाळण्याकरिता 1 लाख रुपये वर्षाला द्यावं आणि जे काय गोरक्षेच्या नावाखाली जे आडवाडवी करत व्यापाऱ्याला त्रास देत आहेत त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. अशा विविध प्रश्नासंदर्भात आज तहसील कार्यालयाला आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.